मित्राचे प्रपोजल नाकारल्याच्या रागातून हाताने आणि लाकडी दांडक्याने मारहाण करून झाला प्रकार कोणाला सांगितल्यास बघून घेण्याची धमकी एका 16 वर्षाच्या अल्पवयीन युवतीला दिल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत एका 16 वर्षाच्या अल्पवयीन मुलीने हडपसर पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी ज्ञानेश्वर शिंदे याच्यावर गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार जानेवारी 2025 पासून आतापर्यंत सुरू होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी हा फिर्यादी यांचा मित्र होता. त्याने फिर्यादी यांना प्रपोजल दिले होते, त्यास फिर्यादी यांनी नकार दिला होता. त्याचा राग मनामध्ये धरून शिंदे याने फिर्यादी यांचा वारंवार पाठलाग केला. फिर्यादीस कामानिमित्त घेऊन जात असताना तू माझ्यासोबत बोलत नाहीस, इतर लोकांसोबत बोलत असते असं म्हणून तिला शिवीगाळ केली. फिर्यादी यांनी त्याला शिव्या का देतो असे विचारले असता त्याने फिर्यादीस हाताने आणि लाकडी दांडक्याने मारहाण केली. त्यानंतर त्याने फिर्यादीला घरी नेऊन सोडले. झाल्या प्रकाराबाबत कोणास काही सांगितल्यास तुला बघून घेईल अशी धमकी दिली. पोलीस उपनिरीक्षक कोलेवाड तपास करतायत.